जय शिवराय मित्रांनो, राहिले सायले सगळे भाग समाधानकारक पाऊस हा झालेला आहे. आजची 17 ऑगस्ट जालन्यात त्या घनसावंगी, परतूर, मंठा तसेच अनेक भागांमध्ये मराठवाड्यातील थोडी संधी मिळते जनावरांच्या चाऱ्याचं नियोजन करण्यासाठी किंवा थोड्याफार 4-2 टाक्या फवारायच्या असतील तर दुपारी 11 ते संध्याकाळच्या 5 दिवस मावळत्याच्या 5 वाजेपर्यंत थोडी संधी मिळते. सूर्यदर्शन होण्याचे चान्सेस हे 2 तासासाठी 1 तासासाठी आहेत, जास्त काही मोठे नाही. पण राज्यामध्ये पुन्हा आज 17 ऑगस्ट संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी दुपारनंतर पावसाची हजेरी लागणार आहे. खानदेश, विदर्भ, मराठवाडा अशा अनेक भागांना पाऊस हा चांगला अतिमुसळधार पडण्याची शक्यता आहे. जिथे थंड वातावरण तयार झालंय तिथे झडीसारखं स्वरूप, तर जिथे गरमीची भाप अजूनही टिकून आहे तिथे अतिमुसळधार तर ढगफुटी सदृश्य पाऊस आहे. पाऊस पोळ्यापर्यंत उघडत नाही, पण कधी उघडणार आणि चांगल्या तारखा युट्यूबवरती दिली आहे, त्याची लिंक कमेंटमध्ये पिन करतोय. जय शिवराय.